Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तहसील कार्यालयात बोलावली तातडीची बैठक, आता रहा दंड भरण्यास तयार, प्रशासनाच्या सूचना.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
शासनाकडे वसुलीच्या उद्दिष्टानं महसूल विभागाकडे एक वार्षिक टार्गेट दिलं जातं. त्यानुसार आता प्रशासनाच्या हालचाली गतिमान झाल्यात. त्या दृष्टीनं विट्याच्या तहसील कार्यालयात हालचाली गतिमान झाल्यात. प्रशासकीय कार्यालयाच्या इमारतीमधील तहसील कार्यालयात नायब तहसीलदार डॉक्टर विजय साळुंखे यांनी एक तातडीची बैठक बोलावली होती. तालुक्यातील गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांकडून महसूल उद्दिष्ट होण्याच्या दृष्टीनं त्यांनी कठोर पावलं उचलली आहेत. संबंधितांना त्यांनी सक्त सूचना दिल्यात. दोन आठवड्यात रॉयल्टीची रक्कम न भरल्यास त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे.
खानापूर तालुक्यामध्ये आज जे गौण खनिज वसुलीच्या संदर्भामध्ये जे काही तालुक्यामध्ये स्टोन क्रशरचे मालक आहेत त्यांची एक मीटिंग घेण्यात आली. शासनाकडून महसूल विभागाकडे वार्षिक एक महसूल वसुली करण्याचं उद्दिष्ट दिलेलं असतं. त्या अनुषंगाने आपण जे गौण खनिज संदर्भातले कामकाज आहे तर आपण त्यांच्याकडून रॉयल्टी भरून घेत असतो दरवर्षाला आणि आपल्याला दरवर्षी टार्गेटच्या नुसार आणि त्यांच्या कामकाजानुसार त्यांच्याकडून ती वसुली होणं अपेक्षित आहे. तर आपल्या तालुक्यातलं हे कामकाज वाढावं, त्याला गती मिळावी या अनुषंगाने ही मीटिंग घेण्यात आली आणि त्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत की जी वसुली आहे ती मार्चपर्यंत न थांबता त्यांनी ही त्वरित ह्या पुढच्या एक दोन आठवड्यामध्ये ती वसुलीच्या अनुषंगाने त्यांची जी रॉयल्टी बसते ती रॉयल्टी पूर्णतः त्यांनी नियमानुसार आहे ती भरून घ्यावी.
खरं तर गौण खनिज उत्खननाच्या नावाखाली टेंभू योजनेच्या कालव्यावरील दगड गायब होत आहेत आणि त्यातून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवला जातोय. अनेक जण राजरोसपणे गौण खनिज उत्खनन करतायत, याकडे प्रशासनाचं सोयीस्कर दुर्लक्ष आहे का, असा अनु या अनुषंगानं प्रशासनाकडे याबाबत विचारलं असता त्यांना या प्रश्नावर ठाम उत्तर देता आलं नाही. शासनाने आता केवळ मार्च डोळ्यासमोर ठेवूनच महसूल उद्दिष्टाचं काम न करता वर्षभर जर शासनाच्या संपत्तीकडे लक्ष दिलं तर मात्र वर्षभरात अनेक कारवाई होतील आणि लाखो रुपयांचा महसूल देखील शासनाच्या तिजोरीत जमा होईल. पण महसूल प्रशासनासह पोलीस प्रशासन याकडे गंभीरतेनं पाहणार का, हा मात्र सर्वांसमोरच पडलेला प्रश्न कायम आहे.
आता ज्या यंत्रणेच्या संदर्भामधलं आहे तर त्या त्या जसं की आता काही कॅनलचं वगैरे असेल तर त्या त्या यंत्रणांनी सुद्धा तिथे लक्ष देणं गरजेचं आहे. यासोबतच आपल्या कारवाईच्या अंतर्गत आपणही काही पथक नेमलेले आहे, त्या अनुषंगाने काल एक कारवाई होऊन त्याच्यावर आपण अनधिकृत जी काही वाहतूक वगैरे होत तर त्याच्यावर कारवाई सुद्धा सुरू केलेली आहे आणि काल एक कारवाई तशी झालेली आहे. तसंच हे जे स्टोन क्रशरचा मुद्दा आहे आणि अनधिकृत काही वाहतुकीचा जो मुद्दा आहे तर हा मुद्दा थोडा वेगळा पडतो. स्टोन क्रशरच्या बाबतीमध्ये त्यांना जे एका ठिकाणी आहेत तर त्यांनी क्रशिंग करताना रॉयल्टी भरणं अपेक्षित आहे, त्या संदर्भामधली मग ही मिटिंग घेण्यात आलेली. आणि जो दुसरा मुद्दा आपला जो मांडला त्या अनुषंगाने आपण ती कारवाईसाठी पथक नेमलेलं आहे आणि ती कारवाई सध्या सुरू आहे.
पण क्रशरवाल्यावर आता असं दोन खाली टेम्पोचा दगड उचलला म्हणून काहीतरी अं, आपण कारवाई केली, किती अं, कारवाई केली आपण? किती दंड वसूल केला?
नाही, आता त्याच्या संदर्भामध्ये जे आहे ते आपण खाली अभ्यास करायला सांगितलेला आहे की कुठून कुठून काय उचल होत आहे आणि त्याचा जसा रिपोर्ट येईल त्याच्यानुसार ती कारवाई करण्यात येईल.
आपण दंड अं, भरून घेतला किंवा कारवाई केली असं समजतो?
नाही, मला त्याच्याबद्दलची मग जरा माहिती घ्यावी लागेल की आपण कुठल्या जो म्हणतात कॅनलच्या बद्दलचा जो आहे जो दंडाची कारवाई आहे ती जरा व्यवस्थित माहिती घेऊन मग आपल्याला सांगू.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.